अशा भाज्या मिळालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकताय. तर आजचा लकी डे आहे आपला. मला एक सरप्राईज दाखवायची आहे. हे पहा, हे दोन वाचलेले ते पण काढते मी. हे पहा. गुड मॉर्निंग फ्रेंड्स. अजून पपया पिकलेले नाही आहेत, हे पहा. आणि आज सुंदर अशी सकाळ मी आलेले आहे बागेत. छान असे लिंबू पिकतायत. काय काय लिंबू गळून पडतात पिकून. हे पहा, लिंबू तोडून सुरू केलेला आहे हार्वेस्टिंग. आणि पेरूंचा सडा पडलेला आहे इथे, हे पाहू शकताय. मस्तपैकी पेरूंचा सडा पडलेला आहे. भरपूर पेरू असे पडलेले आहेत आपल्या इथं. आणि लहानपणी आम्ही असेच आमच्या घराजवळ एक झाड होतं, असे पिकून पडलेले पेरू खायचो. झाडाला पण पिकलेले आहेत, असं नाही की खालीच पडलेले आहेत. इतकेच घेतलेले आहेत पेरू. मिरचीची रोपं तयार केलेली आहेत. तर मी स्रा स्टार फ्रूटच्या आपल्या झाडाकडे चालली आहे. तुम्हाला समजलं असेल तर भरपूर स्टार फ्रूट आम्ही मध्येही काढून खाल्लेली आहेत. ह्या चपट्या शेंगा आलेल्या आहेत झाडाला, फुलंही आलेली आहेत, भरपूर आलेली आहेत, हे पाहू शकताय. हे बघा, भरपूर शेंगा आलेल्या आहेत, दिसत असतील तुम्हाला. हे पहा, मी जवळ जाऊन काढते. इथं पण मुंगळे आहेत. थोड्या शेंगा मिळालेल्या आहेत. ह्या दोन शेंगा पण मी काढतीये. हे बघा, इथे एक आली आहे. हे बघा किती मिळाल्या शेंगा. पण कोळ्या कोळ्या शेंगा आलेल्या आहेत ह्या झुपक्याला फुलांच्या. आणि इथं आपल्याला एक शेंग मिळालेली आहे. हे बघा.
भरपूर शेंगा मिळाल्यात आज. भाजीची शेंगा मिळालेल्या आहेत भरपूर. हे पहा, मी त्या मगाशी त्या बाजूनं काढल्या, तर ह्या बाजूनं काढते. हे पहा, परत आलेले आहे आपल्या सुंदर तळ्याकडे आणि बागेकडे. मस्त असं फुलांनी बहरलेला आपला हा भोपळ्याचा वेल. आणि मी नेते तुम्हाला ह्या कारल्याच्या वेलाकडे. तर हा बाहेरून पण आहे, जुना वेल आतूनही आहे. हे पहा, कारली याला भरपूर छोटी छोटी आलेली आहेत. मी तुम्हाला लगेचच दाखवते. वेल मांडवावर असा पसरलेला आहे, नवीन वेल भोपळ्याचा. मला एक सरप्राईज दाखवायची आहे. हे पहा, हे पहा, ही आपली नवीन परत एक दुधी भोपळा दिसत आहे, सुंदर असा कोवळा कोवळा. हे पहा, मी तुम्हाला सांगितलं होतं मागच्या लवकरच आपल्याला फळ मिळेल. ज्याचं आपण पहिलं हार्वेस्टिंग करतोय. कोवळा कोवळा मिळालेला आहे. खूप असा जून होण्याच्या आधी आम्ही त्याला काढत आहे. तर हे पाहू शकताय तुम्ही, हा आपला सुंदर असा दुधी भोपळा. आज आपली परात ऑलरेडी भरलेली आहे. तर हे आपल्या कारल्याला भरपूर अशी फुलं आलेली आहेत आणि मी थोडेच दिवसात तुम्हाला कारली अशी भरलेली दाखवणार आहे. हे पाहू शकता, आत्ताच इथं कारली एवढी छान सुंदर आलेली आहेत आणि मी काढत आहे कारली. आणि तुम्हाला पहा दिसतंय का पहा, इतकी कारली आलेली आहे तिथे. हे पहा, सगळी कारल्यांनी भरलेली आहे वेल, सगळं कारली आलेली आहेत. तर हे मी दुसरा कारलं काढते. पीक तर हर दोन दिवसांनी येतात भेंड्या, तुम्हाला माहीतच आहे. आपल्या सगळ्या झाडांना भेंड्या आलेल्या आहेत. ही नवीन रोपं पण बघा कशी उंच उंच चाललेली आहेत भेंड्याची. याला मला तरी काय फूल दिसत नाही आहे या घेवड्याच्या वेलाला, तुम्हाला दिसतंय का? कोवळी भेंडी लगेच निघालेली आहे. आता आपण चालू केले भेंड्या काढायला. हे पहा, तर मी घरातून दुसरी परात आणते कारण ही परात भरलेली आहे. आपण भेंड्या काढूया.
ह्या कोवळ्या आणि ताज्या लुसलुसीत भेंड्या अशा मी काढत आहे कटरनं. हातानंही निघतात पण मी कटर वापरत आहे. भरपूर ह्याची कूस लागते हातालाही. या छाटणी केलेल्या रोपांच्या या भेंड्या काढताना मजा येते. खाली चिखल नाही आहे त्यामुळे बरं वाटतंय.
आपल्या दुसऱ्यांदा लावलेल्या नवीन रोपांच्या भेंड्या आहेत. दुसऱ्या टप्प्यात लावलेल्या या रोपांनाही फुलं आलेली आहेत आणि फळही आलेलं आहे. मी दाखवते तुम्हाला, पुढच्या वेळेला आपल्याला भेंडीला खूपच तोड अशी मिळणार आहे. पाहू शकताय सगळीकडे भेंडी आलेली आहे. तर ह्याही रोपांना अशा सुंदर अशा भेंड्या भरलेल्या आहेत. प्रत्येक रोपाला फळ आलेलं आहे. हे पहा, अगदी प्रत्येक रोपाला वांगी वाढत आहेत मस्त. हे पहा, आणि तसाच हा कोबी आहे जुन्या काकडीच्या वेलाकडे. आणि इथेच मला एक छोटी सुंदर अशी काकडी दिसते, हे पहा. तर मागच्या वेळेला आपण इथे कोवळ्या काकड्या बघितल्या होत्या, तर आपण त्या आज पाहूया हार्वेस्टिंगला मिळतात का. हा वेल पसरत चालला.
लावलेलं पपईचं झाड मोठं होत आहे आणि स्वतः हातानं ला लावलेल्या वेलाला अशा सुंदर लांबसडक कोवळ्या लुसलुसीत हिरव्यागार काकड्या पाहण्यात खूपच सुख आहे, जे मी आज अनुभवते. आणि ही तिसरीही काकडी लागलेली लागलेली आहे, ती छोटी आहे, ती काढत नाही आहे. तर ह्या दोन काकड्या मी काढून घेते आहे.
तर अशा सुंदर अशा दोन काकड्या मिळालेल्या आहेत. ही अशी कोवळी काकडी आलेली आहे इथे आणि ही एक काकडी आलेली आहे. हा आपला नवीन काकडीचा वेल आणि तुम्हाला माहीत आहे इथं काकड्या मिळणारच आहेत. तर एक काकडी आपली हे पहा तळ्याचा व्ह्यू पाहण्यासाठी अशी बाहेर गेलेली आहे, हे पहा. तर मी तिला आत घेऊन आता काढत आहे. हा एक काकडी काढली आहे, दुसरी तळ्याच्या साईडला, हे पहा. आता इ-, इथे भरपूर असणार आहेत, तर आपण शोधूया आता. हे पहा वांग्याचं रोप किती मोठं झालेत. आणि ही पहा काकडी आपली, पाहू शकताय ही दुसरी काकडी, ही लपून बसलेली आपली ही सुंदर अशी मोठी काकडी, मी तिला हार्वेस्ट करते. हे पहा मोठीच्या मोठी. चला आता या दोन मिळाल्या, तिसरी पाहूया.
ही तिसरी काकडी काढलेली आहे आणि चौथीही दिसत असेल, इथंच आहे, तीही मी काढून घेते आहे. भरपूर अशी वाढ झालेली आहे तिची.
आपली ही ही प्लेट अशी भरत आहे आणि इथं छोटी काकडी आली आहे.
आज मस्तपैकी भरपूर अशा काकड्यांचा हार्वेस्ट मिळत आहे आणि भरपूर वाढही झालेली आहे काकड्यांची. आणि मी एका पाठोपाठ एक काढत आहे. अजून एक काकडी मला दिसली आहे जी परत आपल्या तळ्याचा व्ह्यू पाहत आहे तिकडे.
आणि काढून घेते मी. फुलं भरपूर आली आहेत वेलाला आणि छान वाटतंय आपलंच वेलाचं असं फळं काढताना. आज या काकड्या पाहून तुम्हाला समजलंच असेल आपल्या बागेत दोन प्रकारच्या काकड्या आहेत.
तर ही काढलेली आहे ही आपली अजून एक मोठी काकडी. तर पाहू शकता तुम्ही आज इतक्या काकड्या मिळालेल्या आहेत, इतक्या अशा भाज्या मिळालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकताय. तर आजचा लकी डे आहे आपला. अशा प्रकारे आपण ह्या वेलाच्या अशा सुंदर अशा काकड्या काढलेल्या आहेत. तर तुम्हाला मी परवाच सांगितलेलं, इथं एक एकुलता एक आपला दोडक्याचा वेल आहे आणि तुम्ही पाहू शकताय परवा पण आपण एक दोडका काढलेला आणि आजही काढत आहे. हे पहा, हे पहा, इतका सुंदर असा दोडका इतका छान वाढतोय आपल्या भोपळ्याचा वेल आणि छान असा चढलेला आहे. सगळे आपले पावट्याचे घेवड्याचे वेल असे छान वाढत आहेत. हा दुसराही वेल मस्त वाढत आहे. तर आम्ही त्याला आधार दिलाय आणि तो आता ह्या कंपाऊंडवर चढेल. ही आपली मिरच्यांची रोपं आणि असाच हा काकडीचा वेल परत आता ह्या कंपाऊंडवर चढून ह्या दुसऱ्या वेलाला आता मिळेल इथे. आणि ही सुंदर अशी ह्या काकडींची फुलं आहेत आणि अशा सुंदर सुंदर काकड्या लागलेल्या आहेत. तर कसा वाटला हा आजचा हार्वेस्टिंग व्हिडिओ जरूर कळवा. फ्रेंड्स, माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका सुंदर हार्वेस्टिंगच्या व्हिडिओबरोबर. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय. आज ह्या आहेत आपल्या हार्वेस्ट केलेल्या भाज्या. तर एवढ्या साऱ्या आपल्याला काकड्या मिळालेल्या आहेत, ज्या की नवीन वेलाच्या, या जुन्या वेलाच्याही दोन सुंदर कोवळ्या काकड्या मिळालेल्या आहेत. आणि हे आपल्या खूप महिन्यांनी हे परत एकदा आपल्याला दुधी भोपळा मिळालेला आहे, नवीन फुलं येऊन वेलाला. आणि दोन लिंबू काढले, दोन आपल्याला कारली मिळालेली आहेत, एक दोडका मिळालेला आहे. आपण स्टार फ्रूट्स आणि पेरू काढलेले आहेत, भेंड्या काढलेल्या आहेत आणि ह्या ह्या चपट्या घेवड्याच्या शेंगा. तर पहा आजचं हार्वेस्टिंग तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा.